या पतसंस्था उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय खेडेकर साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रशेखर शिखरे साहेब, भाईजी धीरज भाऊ, उपस्थित सर्व मान्यवर, या संस्थेचे अध्यक्ष, संचालक मंडळ, बंधू आणि भगिनी, मराठा सेवा संघाच्या मागच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं याच हॉलमध्ये कार्यक्रम झाला होता आणि त्यावेळेस ही चर्चा झाली. खेडेकर साहेबांनी सुरुवात म्हणजे त्याला चालना दिली की एक पतसंस्था झाली पाहिजे. मला आनंद होतोय. आम्ही अगोदर पुष्कळशा तारखा डिक्लेअर केल्या होत्या, ते होऊ शकले नाही, परंतु एक वर्षाच्या आत का होईना आपण ही पतसंस्था रजिस्टर केली आणि आज त्याचं रीतसर उद्घाटन होतंय. आज आपण अमरावती विभागाचा जर विचार केला तर पाच जिल्ह्यामध्ये ज्या पतसंस्था आहेत, उरलेल्या चार जिल्ह्यात जेवढ्या पतसंस्था आहेत तेवढ्या पतसंस्था फक्त बुलढाणा जिल्ह्यात आहेत आणि अडचणीत आलेल्या पतसंस्था खूप कमी आहेत. याचं कारण आपल्या दोन तीन वक्त्यांनी किंवा भाईजींनी जसं चर्चा केली, डी डी आर साहेबांनी सांगितलं, पासून एक शिस्त आहे. विशेषतः दोन हजार सात नंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये पतसंस्थांची पडझड सुरू झाली. आपल्या जवळचा जिल्हा जळगाव, सांगली आणि असे अनेक जिल्हे होते की जिथे खूप मोठं नुकसान झालं आणि अनेक लोकांचे पैसे त्यात बुडाले. आपल्या इथे एक सहकार मित्र चंद्रकांत हरिबडे पतसंस्था होती, त्यांनी काहीतरी फक्त एक टक्का व्याज जास्त दिलं बाकी पतसंस्थांपेक्षा आणि जास्तीत जास्त रिटायर झालेल्या लोकांनी त्यांचा मिळालेला पैसा त्या एक आणि दीड टक्क्यासाठी त्या पतसंस्थेमध्ये ठेवला आणि आज त्या पतसंस्थेचं नामोनिशाण शिल्लक नाही आहे. मग इतकं सगळं असताना आणि एवढी कॉम्पिटिशन असताना परत एक नवीन पतसंस्था कशासाठी, हा कदाचित आपल्याला काही लोकांच्या मनामध्ये विचार आला असेल. ते संचालक मंडळ आहे हे सगळं तरुण आहे, म्हणजे तुम्हाला वाटत असेल ते रिटायर झालेले आहेत, परंतु रिटायर झाल्यानंतर सुद्धा त्यांच्यात एवढी ऊर्जा आहे. म्हणजे मी काही दिवसापासून मागच्या काही दिवसापासून पाहून राहिलो आणि जसं अध्यक्षांनी सांगितलं की ते त्यांच्या क्षेत्रामध्ये एक नावाजलेलं त्यांनी काम केलेलं आहे आणि सर्व दृष्टीनं ते परिपूर्ण आहेत. आणि भाईजींनी जसं सांगितलं की बाहेरच्या केरळसारख्या कंपन्या येऊन आपल्याला आपल्याकडे मुथूट फायनान्स वगैरे जर बिझनेस करू शकतात तर मग आपण तर इथले लोकल आहोत, आपण काय करू शकत नाही. बँक आहे आपल्या इथे भरपूर आहेत, चार पाच आहेत बुलढाण्यात, पर्टिक्युलरली बुलढाण्यात, यांचा व्याजदर पंचवीस ते सव्वीस टक्के आहे आणि तरी सुद्धा ते फायनान्स करतायत आणि त्यांचा रिकव्हरी सुद्धा खूप छान आहे.
मग ही एवढी मोठी संधी आपल्याजवळ असताना आपल्याला फक्त ती संधी शोधायचं आहे आणि त्याच्यामध्ये काम करायचं आहे. आणि मला नक्की खात्री आहे की आम्ही ही पतसंस्था अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवू. सुरुवात जी आहे ती आम-, आम्हाला एकदम लहान कर्जदारापासून करायची आहे. आता अध्यक्षांनी आणि बाकी लोकांनी जे भव्य दिव्य स्वप्न पाहिले ते स्वप्न आपण नेहमीच मोठे पाहायचे असतात, छोटे कधीच पाहायचे नसतात. परंतु ते अचीव करणं तितकंच कठीण आहे. जे तुम्हाला ज्या ब्रँचेस आपण जर असं ठरवतो की ब्रँचेस बाहेर काढायचे आहेत, तर त्याचे जे नॉर्म्स आहेत की त्याच्या अगोदर तुमचं शेअर कॅपिटल रजिस्ट्रेशन तुमचं जेवढं झालं होतं, त्यानंतर टोटल टोटल शेअर कॅपिटल किती पाहिजे, तुमच्याकडे डिपॉझिट्स किती पाहिजे, एवढे असले तरच तुम्हाला एक्सपान्शन बाहेर करता येईल. तर हे सगळे अडथळे म्हणा किंवा जे काही आहे त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच त्या पूर्ण करणार आणि जास्तीत जास्त वेगाने, त्याचबरोबर इथिकल सर्व कामकाज करून, सर्व कामकाज नियमामध्ये करून आम्ही याचा हा पूर्ण प्रयत्न करू की पतसंस्था जोमानं वाढली पाहिजे आणि मोठी झाली पाहिजे. दरवर्षी एक पी एल सी सी म्हणून कमिटी आहे, कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली असते ती, त्याच्यामध्ये ए सी पी तयार होतो, ॲन्युअल क्रेडिट प्लॅन पूर्ण जिल्ह्यासाठीचा. त्या ॲन्युअल क्रेडिट प्लॅनमध्ये बँका, फक्त बँका असतात, त्यातही नागरी सहकारी बँका त्यातून एक्सक्लूड केलेल्या असतात. त्यांचं स्टॅटिस्टिक जर आपण पाहिलं की सगळ्या राष्ट्रीयकृत खाजगी या सगळ्या तीन चार जिल्हा बँक आहे, या याच्यापेक्षा कितीतरी जास्त डिपॉझिट जिल्ह्यातल्या नागरी बँका आणि नागरी पतसंस्थांकडे आहे, ज्याला आपण एक पॅरलल इकॉनॉमी म्हणू, म्हणजे जी कंट्रोल्ड इकॉनॉमी करण्याचा प्रयत्न जिल्हा प्रशासनाकडून किंवा राज्य प्रशासनाकडून केला जातो, त्याला एक निश्चित नॉर्म्स असतात की इतकं पर्सेंट तुम्ही ॲग्रिकल्चर क्रेडिट वाटलं पाहिजे, इतकं पर्सेंट प्रायोरिटी सेक्टरला दिलं पाहिजे, हाऊसिंगला एवढं दिलं पाहिजे. याच्याशिवाय पलीकडे जाऊन त्याच्यापेक्षा जास्त मोठी इकॉनॉमी आपल्या जिल्ह्यामध्ये या पतसंस्थांची आणि नागरी बँकांची आहे. त्याच्यामुळे खूप मोठा हातभार या याला लागतो आहे. भाईजीने असं म्हटलं की कर्ज वाटप करणं खरोखर अत्यंत कठीण आहे. माझा अगोदर डी डी आर म्हणून आणि नंतरचा बँकेचा जो अनुभव आहे त्याच्यामुळे मी सांगतो की अत्यंत कठीण आहे. परंतु त्यासाठी आम्ही जी अप्रायझलची सिस्टीम, लोन केसचं अप्रायझल जी आहे, म्हणजे लोन केस मंजूर करायची असेल तर काय करायचं, याची सिस्टीम इतकी रोबस्ट आणि कठीण आणि पक्की राहणार आहे की चांगले कर्जदारच आमच्या ते पास होतील. आणि म्हणूनच म्हणलं की आम्ही सुरुवात जी आहे ही मोठ्या मोठ्या यानं न करता आमचं भाग भांडवल, आमचं ठेवी हे सर्व बघून आम्ही छोट्या यानं करणार आहे. एक उदाहरण जर सांगायचं झालं तर जिल्हा बँकेला तीनशे कोटीचं एक सॉफ्ट लोन, आता ते सॉफ्ट राहिलं नाही, थोडं हार्ड झालंय त्याचा व्याजदर जास्त झाल्यामुळे, कोटीपैकी एकशे एक्क्याऐंशी कोटीचं वाटप सध्या झालेलं आहे. आणि मागच्या मंथ एंडला यापैकी एकही कर्ज थकीत नव्हतं, एक रुपयासुद्धा थकीत नव्हता. त्यासाठी आम्ही एक विशिष्ट सिस्टीम लावली होती फॉलोअपची, किंवा कर्ज वाटप करताना अप्रायझल जर व्यवस्थित झालं तर ते थकीत राहत नाही आणि त्यानंतर त्याचा फॉलोअप कसा करायचा.
पूर्वी जे झालं ते सगळं आम्ही विसरून नव्या जमाना कामाला लागलो आणि तिथे जसं काम आमचं सुरू आहे तसंच या पतसंस्थेमध्ये सुद्धा अत्यंत व्यवस्थित कामकाज हे आम्ही करू अशी आपल्या सर्व भागधारकांना या निमित्तानं मी ग्वाही देतो. खरं म्हणजे मी जे भागधारक आहेत आणि बाकीची मंडळी इथे आलेले आहेत ते जिल्ह्याभरातून लोक या कार्यक्रमासाठी आले, त्याच्यामुळे त्यांचं मी स्वागतसुद्धा करतो आणि त्यांचे आभारसुद्धा मानतो. आज इथे आपण माझा जो सत्कार केला त्या सत्काराला मी पात्र आहे की नाही माहीत नाही, परंतु आपण सत्कार केला त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळाचं आणि आयोजकांचा आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. यानंतर अगदी थोडक्यात मी विनंती करतो की शिवश्री विष्णुपंत पाटील यांना.